मागील किरकोळ कारणावरून लहान भावाने मोठ्या भावाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर या गावात आज पहाटे 5च्या सुमारास उघडकीस आली आहे. नवनाथ रामचंद्र पुजारी वय 24 असे खून झालेल्या मोठ्या भावाचे नाव असून या प्रकरणी लहान भाऊ सोनार सिद्ध रामचंद्र पुजारी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वडील रामचंद्र दाजी पुजारी वय 52 त्यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की आज पहाटे 5च्या सुमारास वेळी व राहत्या घरी फिर्यादीचा मुलगा सोनार सिद्ध याने पाठीमागील भांडणाचा राग मनात धरून व गाडी भाड्याने का घेऊन गेला नाही या कारणावरून फिर्यादीचा दुसरा मुलगा नवनाथ माने सोनार सिद्ध यास मारहाण केली होती. या सर्व गोष्टीचा राग मनात धरून तसेच वेळोवेळी खर्चासाठी पैसे देत नाही म्हणून सोनार सिद्ध माने यांनी नवनाथ यास झोपलेल्या ठिकाणी नवनाथ याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे हे करीत आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक महेश ढवाण, पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे, पुरुषोत्तम धोपटे, पोलीस हवालदार प्रमोद मोरे, विक्रम काळे आदींनी भेट दिली आहे.